धाराशिवमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांच्यामध्ये आपल्याला खडाजंगी पाहायला मिळालेली आहे. बाप कुणी बदलला हे जनता ठरवेल असं ओमराजे यांनी म्हटलेलं आहे. तर तानाजी सावंतांच्या टीकेला ओमराजे निंबाळकर यांनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. ओमराजे नेहमी बाप बदलत असल्याची टीका ही तानाजी सावंत यांच्याकडनं करण्यात आलेली होती आणि त्याला आता निंबाळकर यांचं हे उत्तर.
मागच्या वेळेला भाजपा सोबत होता, भाजपासारखा मोठा पक्ष सोबत असणं, निवडणूक सोपी गेली होती, मात्र यावेळेस तो तुमच्या विरोधात आहे.
आपल्या माहितीसाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मोदींचा राजकीय जन्म दोन हजार चौदाच्या पूर्वी झालेला नव्हता, त्याही वेळेस दोन हजार चारला सौ कल्पनाताई नरहिरे या भागाच्या खासदार म्हणून शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेल्या होत्या. त्यावेळेस मोदींचा चेहरा नव्हता, त्यावेळेस फक्त बाळासाहेब ठाकरेंचा चेहरा होता आणि त्या चेहऱ्यावर कल्पनाताई नरहिरे या खासदार होत्या. त्याच्या आधी शिवाजी बापू कांबळे हे सुद्धा ह्याच शिवसेनेच्या ताकदीवर बाळासाहेबांच्या चेहऱ्यावर दोन वेळेस खासदार होते. त्यामुळं आपण जरी म्हणत असलात की दोन हजार एकोणीसला त्यांची आणि आमची युती होती, त्यांची काय मतं असतील मी नाकारत नाही, पण निश्चितपणे सांगतो, निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो की ही बाळासाहेबांची काय ताकद आहे, बाळासाहेबांची काय मत आहे ती दोन हजार चोवीसला दिसतील.
शिवसेनेची फूट आहे मध्ये जर
आणि आपण फुटीची काळजी करू नका. खरी शिवसेना कोण आणि खोटी शिवसेना, डुप्लिकेट शिवसेना कोण, ही जनता ह्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल.
तानाजी सावंतांनी आपल्यावरती अगदी खाल्ल्या भाषेत टीका केली होती, आपला बाप काढला होता, त्याचं उत्तर अजून आपल्याकडे आलेलं नाही.
नाही नाही, मी काय म्हणतोय की ज्या माणसाला शिवसेनेनं दोन वेळेस आमदार केलं, एक वेळेस मंत्री केलं, ते अतिशय कमी वेळेत, त्या माणसानं त्या पक्षाची निष्ठा सोडणं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलणं, मग नेमका बाप कुणी बदललाय, निष्ठा कुणी सोडली, ह्याचा विचार सामान्य जनता करल. आणि माझ्या आईबापानं माझ्यावर चांगले संस्कार केलेत, त्यामुळे त्या संस्काराप्रमाणे बोलणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी आता वाट जनतेची बघतोय की त्यांनी केलेल्या त्या टीकेला जनता काय पद्धतीने उत्तर देते ते मतपेटीत दिसल.
धन्यवाद.